कोपरगाव नगरपरिषद आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात येणार असून नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, नगरसेवक स्वप्नील मंजूळ यांनी आयोजित व्यवस्थेची पाहणी करून नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची विनंती करत शिवजयंती सोहळ्याचे निमंत्रण दिले आहे. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी शिवाभिषेक संपन्न होणार आहे, तर सायंकाळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून देशात नावलौकिक झालेल्या संजीवनी सैनिकी स्कूल बँड पथकाचे प्रत्यक्ष सादरीकरण होणार आहे. त्यामुळे अतिशय प्रेरणादायी ठरणाऱ्या या क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी शहरवासियांना व शिवप्रेमी नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे.
उद्या दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी अखंड महाराष्ट्राचे चिरंतन स्मृतीस्थान राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने भव्य दिव्य असे कार्यक्रमाचे आयोजन केलेले. कोपरगाव शहरातली जी शा- शासकीय शिवजयंती शिवजयंतीचा जे कार्यक्रम होत होता तो कोपरगावकरांचा कार्यक्रम होता, तो स्थगित झालेला होता कोरोना कालखंडानंतर. तो पुन्हा नगराध्यक्ष पराग संधान यांनी ठरवलं की परंपरा पुढे चालू राहिली पाहिजे. शासकीय शिवजयंतीचा कार्यक्रम सकाळी त्यानिमित्ताने साडेसहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना शिवापे अभिषेक होणार आहे. संध्याकाळी संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी शासकीय शिव शिवजयंती निमित्त विविध दूरदर्शनाचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यात त्या संजीवनी एज्युकेशन सोसायटीचे जो बँड पथक आहे, त्यांनी आता प्रजासत्ताक दिनी या ठिकाणी आपल्या कोपरगावचं नाव उज्ज्वल केलं, त्या पथकाचा या ठिकाणी का कार्यक्रम होणार आहे आणि सर्व शाळेतल्या कोपरगाव शहरातल्या सर्व शाळा त्या ठिकाणी सहभाग घेणार आहे. कोपरगाव शहरातल्या जास्तीत जास्त शिवप्रेमींना मी आवाहन करतो उद्याच्या कार्यक्रमाला उप- उपस्थित राहावे, कारण ही जी आपली परंपरा आहे स्थगित झाली होती, ती परंपरा पुन्हा आपल्याला चालू करायची. त्यानिमित्ताने शिवराज शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्याचा उजाळा येणाऱ्या पिढीला झाला पाहिजे म्हणून हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात कोपरगाव नगरपालिका साजरी करणार आहे आणि कोपरगावातल्या शिवप्रेमींनी उपस्थित राहावे असं मी आवाहन कोपरगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष मी व सर्व नगरसेवक तसेच कोपरगाव नगरपालिकेचे सीओ जगताप साहेब यांच्या वतीने करतो.